हॅलो, हाय, नमस्कार. आज आपण बघणार आहोत गुरुबळ कोणत्या कोणत्या राशींना आहे. गुरुपालट विशेष माहिती. एक मे दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजून छप्पन्न मिनिटाला गुरु वृषभ राशीत प्रवेश करेल. त्याचा पुण्यकाळ आहे सकाळी अकरा वाजून पाच मिनिटं ते दुपारी दोन वाजून शेहेचाळीस मिनिटापर्यंत आहे. बघूयात मेष राशीला गुरु कसा आहे. गुरु दुसरा आहे. घरात उत्साहाचे वातावरण ठरणारा आहे ए आणि पाहुणे मंडळींची ये जा वाढवणारा, मंगलकार्य घडवणारा आहे. राशीस गुरुबळ आहे. दुसरी बघूयात वृषभ रास. या राशीला पहिला असून उद्योगधंद्यात भय वाढवणारा, मुलांचे प्रश्न सोडवण्यात अडचणी आणणारा आहे. तिसरी रास बघूयात मिथुन रास. राशीस बारावा गुरु असल्यामुळे नोकरी अधिकाऱ्यांची गैरमर्जी वा ओढवणारा, कष्टांची कामे वाढवणारा, व्यापारात नुकसान करणारा असून आपल्याला गुरुबळ नाही. चौथं कर्क रास बघूयात. राशीला अकरावा गुरु उद्योगधंद्यात मनाप्रमाणे फायदा देणारा, नातेवाईकांपासून सौख्य देणारा, अभ्यासात प्रगती घडवणारा आहे. आपल्याला गुरुबळ आहे. सिंह राशीला गुरु दहावा असून वाहन खर्च वाढवणारा, प्रवासात त्रास व दगदग देणारा, भानगडी निर्माण करणारा आहे. वाहन खरेदीचा योग जमून येईल. कन्या राशीला नववा गुरु धार्मिक बाबतीत यश देणारा, यात्रेचा योग घडवणारा, घरच्यांचे सौख्य देणारा, नव्या अनोळखी निर्माण करणार ओळखी निर्माण करणारा असणार आहे. हे गुरु या राशीला गुरुबळ आहे. तूळ तूळ रास बघूयात. राशीला आठवा गुरु भाऊबंदकी वाढवणारा, शेतीसंबंधी कटकटी वाढवणारा, मनात काळजी निर्माण करणारा आहे. आपल्याला गुरुबळ नाही. वृश्चिक राशीला गुरु सातवा असून हाती घेतलेली कामे पूर्ण करणारा, आपल्या निर्णयाला मान्यता मिळवून देणारा, शिक्षणात प्रगती घडवणारा आहे. राशीस गुरुबळ आहे. धनुराशीस गुरु सहावा असून आरोग्य बिघडवणारा, वैद्यकीय सल्ल्याची आवश्यकता भासवणारा, व्यवहारात भानगडी दर्शवणारा आहे. या राशीस गुरुबळ नाही. मकर राशीला गुरु पाचवा असून घर घर गृहस्थीमध्ये सौख्य देणारा, घरगुती गरजा भागवणारा, व्यापारात स्थैर्य देणारा, प्राप्ती घडवणारा आहे. आपल्या राशीस गुरुबळ आहे. कुंभ राशीला गुरु चौथा आहे. कौटुंबिक गरजांसाठी खर्च वाढवणारा, व्यापारात आर्थिक आवक कमी कर दर्शवणारा, अभ्यासात अपयश देणारा आहे. या राशीला गुरुबळ नाही. मीन राशीला गुरु तिसरा असून शेतीत भावबंदकी निर्माण करणारा, मनावर अभ्यासाचे दडपण वाढवणारा, व्यवसायात कष्ट देणारा आहे. ज्यांना गुरुबळ नाही, अशुभ फळांची तीव्रता कमी करण्यासाठी श्री स्वामी समर्थांच्या मंदिरात अकरा ते दोन शेहेचाळीसपर्यंत डाळगुळ, पिवळं वस्त्र, पिवळं फळ असं देऊन अकराव्या गुरुसारखं फळ मिळावं असा अशी प्रार्थना करावी. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करावा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.